Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार अमोल कोल्हे यांच्यातील वाद आता टोकाला जाताना पाहायला मिळत आहे. दरम्यान आज पुन्हा एकदा अमोल कोल्हे यांनी थेट अजित पवारांवर हल्लाबोल करत टीका केली आहे. अजितदादा हे स्वतःच्या गावासह मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवू शकले नाही, असा खोचक टोला अमोल कोल्हे यांनी लगावला आहे. कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली आज शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला असून यावेळी बोलताना त्यांनी ही टीका केली आहे. अमोल कोल्हे यांच्या शेतकरी आक्रोश मोर्चाची किल्ले शिवनेरीपासून सुरुवात झाली आहे. या मोर्चाचे नेतृत्व करणारे खासदार अमोल कोल्हे यांनी माझ्यावर अजितदादांच्या आव्हानाचे कोणतेही दडपण नाही असं मोर्चाचा शुभारंभ करताच स्पष्ट केले. चार दिवसांचा मोर्चा उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या गावातून आणि बारामती या त्यांच्या बालेकिल्ल्यातून जाणार आहे. याद्वारे अजित पवार यांच्या स्वतः मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेत असा अप्रत्यक्ष टोला खासदार कोल्हे यांनी लगावला आहे. विशेष बारामतीमधून जाणाऱ्या याच मोर्चात अजित पवारांच्या बहीण म्हणजेच शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे देखील सहभागी होणार आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.